तुम्ही भाजपमध्ये जाणार असं चर्चा सुरू होती आणि तुमच्याबद्दल संपूर्ण Maharashtra मध्ये एक संभ्रम अवस्था निर्माण केली होती. आता लोकसभेची निवडणूक चालू आहे. राजाराम बापू आणि वसंतदादा पाटील यांच्यातला वाद पुन्हा एकदा सुरू झाला अशा पद्धतीने चर्चा सांगली जिल्ह्यात चालू आहे आणि विशाल पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम जयंत पाटील करत नाही तोपर्यंत सांगलीत येणार नाहीत अशी एक चर्चा सुरू आहे. तर नेमका वाद मिटलाय का?
एक तुम्हाला सांगतो, राजाराम बापू पाटील आणि वसंतराव दादा पाटील एकत्रित वर चहा घेत असतील आणि वरून म्हणत असतील, हे काय वेडे झालेले आहेत, आपण आपल्यात कधीच मतभेद नव्हते आणि आपण एकमेकाला सांभाळूनच राजकारण केलं. हे त्यांना वर सांग. आणि माझे वडील गेल्यानंतर वसंतराव दादांनी मला हेच सांगितलेलं आहे. आज जुन्या गोष्टी काढण्यापेक्षा नव्यानं आपण एखादी उमेदवारी मागतोय, सुरुवात करतोय, पुढे जातोय, तर लोकांना नवी पिढी आली आहे. इथल्या किती लोकांनी, त्या दोन श्रेष्ठ नेते होते दोघंही, पण इथल्या किती लोकांनी त्यांना बघितले, फार कमी. आता नवीन पिढी आलेली आहे, नवं राजकारण आहे, नव्या पद्धती आहेत, टेक्नॉलॉजी नवीन आलेली आहे, लोकांचा अप्रोच बदललेला आहे, लोकांना जनसेवा जी अपेक्षित आहे ती सेवा करणं गरजेचं आहे, लोकांशी संपर्क ठेवणं, आपली विश्वासार्हता जपणं आणि विधायक कामाला प्रचंड ताकदीनं काम करणं हे आज Maharashtra तल्या जनतेला आणि सांगली जिल्ह्यातल्या जनतेला अपेक्षित आहे. मागं काय होतं, 40 वर्षापूर्वी काय होतं आणि 50 वर्षापूर्वी काय होतं, हे काढणं जनतेला अपेक्षितच नाही आहे. जनतेला अपेक्षित आहे आज प्रश्न कुठले सुटले आहेत, आपले प्रश्न कुठले सुटले आहेत, म्हैसाळ योजना पुढं पूर्ण कशी करायची, टेंभू योजनेचा 6वा टप्पा पूर्ण कसा करायचा, या जिल्ह्यात उद्योग कसे आणायचे, सांगली महानगरपालिका, सांगली मिरज कुपवाडमध्ये आणखीन काय नवीन चांगल्या गोष्टी करता येतील, हे लोकांना अपेक्षित आहे आणि त्यावर बोललं पाहिजे. इतिहासावर बोलून भविष्याच्याकडं लक्ष जात नाही आणि भविष्य योग्य दिसत नसलं तर माणसं मागे येत नाही. महाविकास आघाडीला निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीच्या जवळजवळ 32 ते 33 जागा आजच निवडून आल्या आहेत अशी परिस्थिती आहे. एक 8-10 ठिकाणी लढत आहे. मला खात्री आहे की यावेळी आकडा Maharashtra तली जनता असा प्रताप करून दाखवेल आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडी निवडून आणेल की Maharashtra तल्या वेगवेगळ्या पक्षाची तोडफोड करणं, पक्षफोडीला भरीस करणं, भ्रष्टाचारी लोकांना स्वतःच्या पक्षात घेणे, त्यांचा पाठिंबा घेणे, या सगळ्याला Maharashtra तली मराठी जनता कंटाळलेली आहे आणि त्याचा राग या महायुतीवर काढण्याचं काम मतदानाच्या दिवशी होईल. कुणी किती मोठी भाषणं केली, किती मोठ्या सभा झाल्या तरी लोकच वाट बघतायत निवडणुकात मतदानाच्या दिवसाची आणि हे मला पदोपदी दिसतंय. त्यामुळं मला खात्री आहे की यावेळी फार मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष आणि काँग्रेस यांचा विजय यावेळी होईल.
बारामतीत पवार विरोधात पवार असं सरस कोण वाटतंय आपल्याला? ते म्हणतात आम्ही सरस आहे.
बारामतीमध्ये सुळे सरस आहे.
साहेब, लोकसभा निवडणुकीच्या अगोदर
सांगलीच्या जागेबद्दल एवढं व्हायचं कारण काय? संताप्य निर्माण होणं.
पंतप्रधान पद जाईल म्हणून सांगितलं राऊत साहेबांनी, सांगलीत जागा मागितली.
अशी सांगली
संजय राऊतांनी प्रेसमध्ये सांगितले ती जागा जर हलली तर पंतप्रधानांना सुद्धा धक्का बसू शकतो.
पंतप्रधान म्हणजे सांगली पूर्वीपासून महत्वाचीच आहे, पण इतकी पण महत्वाची आहे का की पंतप्रधान
आणि त्या जागेबद्दल तुम्ही काय बोलत नाही?
एवढं का सांगलीच्या उमेदवारासाठी इश्यू केलेला आहे नेमका?
बोलू दे, बोलू दे.
संजय राऊत 3 दिवस येऊन इथं थांबतात तेवढ्यासाठी.
नाही, ते त्यांना जे जिथं उमेदवार जाहीर केलेले आहेत तिथं लगेच ते त्यांनी जाऊन सगळीकडेच जाऊन आलेले आहेत. इथंच नाही, सगळीकडे ते गेलेले आहेत.
मग इथं काँग्रेसला भेटण्याऐवजी जगताप वगैरे यांना भेटू.
हा
दुष्काळी पोरांची नेत्यांना भेटले.
अर्जुनराव घोरपडे जगताप.
त्यांना त्यांना कोणाकोणाला त्यांनी भेटले मला माहीत नाही, पण मी हे जगतापांना भेटले मला कळलेलं आहे. आणि अच्छा, घोरपडे नाही भेटले.
घोरपडेला पण भेटले. घोरपडे
महाआघाडी सोडून इतरांना भेटले.
आणखीन कोणाला भेटले?
साहेबांनी तुम्हाला पण भेटले वाटतं रात्री 2 वाजता. नाही भेटले?
नाही, मला कोण, मी लय लहान माणूस आहे, मला कोण भेटले?
नाही, आम्ही त्यांना प्रश्न विचारला,
बजाज साहेब तर काय नव्हते त्या दिवशी.
ते काही विरोधी पक्षात नाही होते, त्यामुळे त्यांना
तुम्हाला कसं कळते म्हणले मी भेटले
असं का?
भेटलं.
असं बोलले त्यांनी.
होय,
कोणाला भेटले?
तुम्हाला रात्री 2
कधी भेटले?
ते स्वतः सांगितलं त्यांनी,
वाजता भेटले म्हणून आम्हाला कळाला.
मी इकडे नव्हतोच.
आम्ही त्यांना विचारलं त्यांनी म्हटलं तुम्हाला कसं कळालं?
सांगितलं त्यांनी. उलट पत्रकारांनाच प्रश्न विचारला, तुम्ही कंटिन्यू माझ्या बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे की भेटलोय ते, असं म्हणले.
नाही, पण हे काही विरोधी पक्षात नाही, यांना भेटलं चालतंय.
मग कुठे भेटले मला? नाही नाही, इकडं सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे यापैकी कुठेही ते भेटलेले नाही.
दोघांनाच माहित कुठे भेटलो, भेटला असेल.
कवरेज क्षेत्रात नाही ते.
मुंबईतही भेटले ते आमची अधिकृत मिटिंगमध्येच भेटले, खाजगी भेट नाही झालेली माझी.
सर ठीक आहे सर, राज्यात आता तुम्ही फिरता सगळीकडे, नेमकं राजकारण का वाढतं?
त्यासाठी जे आता बंडखोरीच्या तयारीला किंवा जे काँग्रेस पक्ष नाराज आहे त्यांनी तसं करू नये यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहे का? जी उमेदवारी जाहीर झाली आहे तीच उमेदवारी एकास एक व्हावी आणि इथं महाआघाडीचा विजय व्हावा यासाठी आपण स्वतः काही प्रयत्न करणार आहे?
माझे चालूच आहेत प्रयत्न,
झालेलं झालं म्हणला, पण नाराजांसाठी जे आता
चालू चालू आहेत माझे प्रयत्न.
एकास एक होण्यास अजूनही वेळ गेलेली नाही असं म्हणताय, अजून वेळ आहे.
अर्ज मागे काढून घेण्याच्या दिवसापर्यंत वेळ आहे.
47 ठिकाणी जागा वाटप होतं, बऱ्याच ठिकाणी दोन्ही पक्ष तिन्ही पक्ष.
पण कोणी घ्यायला नाही ना.
केलं असं चर्चा चालू होत्या, काय सांगाल?
नाही, हे चांगला प्रश्न आहे तुमचा.
सुरेश पाटील
याच्यामध्ये एक लक्षात घ्या, मला प्रश्न विचारला संधी मिळाली म्हणून उत्तर देतो. एक म्हणजे माझ्याबद्दल बराच अपप्रचार या जिल्ह्यात काही लोकांनी Social मीडियावरून केलेला आहे.
मी महाविकास आघाडी सगळे एकत्रित यावेत म्हणून सुरुवातीपासून मी प्रयत्नशील असणारा एक कार्यकर्ता आहे. आम्ही एकत्रित बसलो तेव्हा जागा वाटप झालं, जागा वाटपात मतमतांतर होती. डॉक्टर प्रकाश आंबेडकरांच्या बरोबर चर्चा झाली, अनेक बैठका झाल्या अशा, त्यामुळं मतमतांतरही चर्चेत होऊ शकतात. आता त्या बैठकीत मी काय म्हटलं, मग मी असंच बोललो, मग मी तसंच बोललो, ही राज्यस्तरावर जाऊन काम करण्याची पद्धत नाही. मला स्पष्टीकरण मी तुम्हाला द्यायला लागलो तर सगळ्यांनाच लक्षात येईल की जयंत पाटलांनी किती चांगली भूमिका घेतली. आता त्या बाबतीत Social मीडियावर मलाच काही गोष्टीत जबाबदार धरणं, मग ज्या पक्षात ते आहेत त्या पक्षाच्या प्रमुखांनी देखील त्यांनी जबाबदार धरलं पाहिजे. माझा काय संबंध आहे? माझा काय संबंध आहे? मी उलट मदत करण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्यामुळं मी कुठंही कुठला एकही माणूस दाखवा, मी संबंधित या जिल्ह्यात योग्य लढत व्हावी हा प्रयत्न माझा आजही आहे आणि कायम राहणार. आणि त्यामुळं या जिल्ह्यामध्ये काम करत असताना काही काही लोकांच्या आसपासची लोकं या जुन्या इतिहासाला उजाळा देण्याचा प्रयत्न करतायत. भविष्याकडे बघून काम केलं तर राजकीय भविष्य चांगलं असतं आणि याच्यात आपल्याला चांगलं काम करत असताना सगळ्यांना बरोबर घ्यायचं आहे. मला या ठिकाणी या जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाच्या विरोधी जेवढी ताकद एक होईल ती पाहिजेच ना. मी कशाला ताकदीचं अधपतन होण्याचा संधी देऊ? त्यामुळं मला हात बांधलेले आहेत की मी आज जे बोललो आहे ते बाहेर येऊन सांगणं हे योग्य नाही. ही काही जिल्हा परिषदेच्या तिकीट वाटपाची मिटिंग नव्हती. त्यामुळे राज्यस्तरावर जो निर्णय झाला तो मान्य करायला पाहिजे. आपल्याला सामंजस्याने पुढे गेलो तर जिल्ह्यातल्या विकासाच्या अनेक प्रश्नांना आपल्याला दिशा देता येईल आणि त्या दृष्टीनं आमचा प्रयत्न राहील. पण एक तुम्हा सगळ्यांना सांगतो की या संबंधात ज्या वावड्या उठवतात त्या सगळ्या लोकांनी आधी आत्मचिंतन केलं पाहिजे की ते ज्या पक्षात आहेत त्या पक्षाने काय भूमिका घेतली आणि त्या पक्षाची जी काही भूमिका असेल त्यात मध्यस्थ करण्याचा प्रयत्न मी आणि खुद्द पवारसाहेबांच्यापर्यंत सगळ्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता निर्णय झालेला आहे. निर्णय एकदा झाल्यानंतर आपल्याला हातात हात घालून काम केलं पाहिजे आणि त्यासाठी वेगळी भूमिका कुणी न करता आपण एकास एक लढत कशी होईल हे बघितलं पाहिजे असं मला वाटतं.
उद्या विशाल पाटील यांची भव्य सहभागी होणार आहेत असं चित्र आहे, कारण ते स्वतः त्यांच्या पोस्ट शेअर करतायत, आवाहन करतायत काँग्रेस नेतेच. तर कसं जर ते नेते सहभागी झाले तर महाविकास आघाडी कशी जिल्ह्यात स्ट्रॉंग होणार सर? इथं सध्या अपक्षांना ते पाठिंबा देत असेल असं.
ठीक आहे, आता Maharashtra मध्ये 48 जागामध्ये निवडणुका होत आहेत. प्रत्येक उमेदवार अर्ज भरताना आत्ता मी सातारला जाऊन आलो, प्रचंड गर्दी होती. त्यामुळं 48 जागा आपण लढतोय. आपल्या कोणत्याही कृतीनं इतर कोणत्याही जागेवर परिणाम होणार नाही याची काळजी प्रत्येक तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी घेतली पाहिजे.
पण महाविकास आघाडीचं जागा वाटप फायनल झालं नसताना उद्धव ठाकरेंनी येऊन घोषणा केल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम पुढे झाला असं तुम्हाला वाटतंय?
शरद पवार साहेबांनी पण म्हणजे जाहीर नाराजी व्यक्त केली होती.
नाराजी व्यक्त केली होती.
ठीक आहे, आता त्याच्यावर बोलण्याची वेळ नाही आहे ना. तुम्ही त्या काळात मला भेटला असता तर मी त्यावर बोललो असतो. आता निर्णय होऊन पुढे गेलोय, मी त्याच्यावर
तुम्ही आलाच नाही.
हो, पण सर त्यावेळेचं वक्तव्य
टिप्पणी करणार नाही.
पण चंद्रहार पाटलां
चुकीचं असं वाटत नाही का? त्यावेळी करणं म्हणजे महाविकास आघाडीने जाहीर करणं आणि एकटं उद्धव ठाकरेंना वक्तव्य जाहीर करणं चुकीचं वाटत नाही का?
नाही, असं आहे की मी त्याच्यावर भाष्य करण्या एवढा मोठा नाही आहे, मी त्याच्यावर कोणतंही भाष्य करणार नाही. आता निर्णय झाला आहे आणि आपण पुढे गेलेलो आहे आणि त्यातनं एकास एक करण्यासाठी जर मार्ग निघाला तर तो काढला पाहिजे या मताचा मी आहे. दोन उमेदवार उभे राहू नयेत असा माझा मत आहे. एकास एक
समजूतदारपणा कुणी दाखवावा, तुमचं काय?
समजूतदारपणा सगळ्यांनी दाखवला पाहिजे, जसं आम्ही दाखवत आलोय तसं.
अजून वेळ गेलेली नाही असं म्हणायचं आहे.
सांगलीमध्ये एकास एक मार्ग निघण्यासाठी.